आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Biggest sale. Buy one get one.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. देवेंद्र फडणवीस होणार महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. भाजपच्या बैठकीत हा ठराव करण्यात आला. या संदर्भात भाजपच्या अनेक नेत्यांनी त्यांच्या नावाला अनुमोदन दिले. ते विदर्भातील पाचवे व नागपूरचे दुसरे मुख्यमंत्री ठरतील. त्यांचा शपथविधी गुरुवारी होणार आहे. फडणवीस यांनी 2014 ते 2019 या दरम्यान पूर्ण 5 वर्षासाठी मुख्यमंत्रीपदी राहिल्यानंतर 2019मध्ये औटघटकेचे मुख्यमंत्रीपद वगळता ते पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले आहेत. नगरसेवक, महापौर, त्यानंतर विरोधी पक्षनेते, उपमुख्यमंत्री आणि आता पुन्हा मुख्यमंत्री अशी त्यांची राजकीय कारकीर्द आहे. विशेष म्हणजे गेल्या 5 वर्षात त्यांनी मुख्यमंत्री, विरोधी उपनेते, उपमुख्यमंत्री अशी तिन्ही महत्त्वाची पदे भूषविली होती. हिवाळी अधिवेशनानंतर काँग्रेसच्या अधिवेशनाचा शतकपूर्ती सोहळा होणार. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अध्यक्षतेखाली 1924मध्ये बेळगाव येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनाच्या शतकपूर्तीनिमित्त भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या अध्यक्षतेखाली बेंगळुरू येथे आयोजित बैठकीत या सोहळ्याच्या तयारीसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. 1924मध्ये बेळगाव येथे पार पडलेल्या काँग्रेस अधिवेशनाच्या शतकपूर्ती सोहळ्यासाठी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, लोकप्रतिनिधी आणि काँग्रेसचे आमदार तसेच मंत्री महोदय बैठकीला उपस्थित होते. 26 डिसेंबर रोजी बेळगाव येथे काँग्रेस कार्यकारिणीची विशेष बैठक होणार आहे. तसेच 27 डिसेंबर रोजी भव्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. या निमित्ताने कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यात येत असून अधिवेशनानंतर हा सोहळा साजरा करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज होत आहे.
महामेळावा खटल्यासंदर्भात साक्ष नोंदणी. सन 2017मध्ये वॅक्सिन डेपो येथे महामेळावा घेण्यात आला होता. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या महामेळाव्यासंदर्भात येथील टिळकवाडी पोलीस स्टेशनने समितीच्या कार्यकर्त्यांविरुद्ध दाखल केलेल्या दाव्यासंदर्भात JMFC fourth कोर्टामध्ये आज पोलिसांच्या वतीने साक्ष नोंदवण्यात आली. Assistant sub inspector H. H. Pammar यांची साक्ष नोंदवण्यात आली. याप्रसंगी समितीच्या वतीने advocate Mahesh Birje, advocate M. B. Bondre, advocate Balasaheb Kagankar आणि वैभव कुटरे यांनी काम पाहिले. न्यायालयाच्या खटल्यात दीपक दळवी, माजी आमदार दिगंबर पाटील, माजी आमदार मनोहर किणेकर, माजी महापौर मालोजी अष्टेकर, खजिनदार प्रकाश मरगाळे आणि विकास कलघटगी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहापूर स्मशानभूमीचा कायापालट करण्याची योजना मार्गी. शहापूर मुक्तिधाम स्मशानभूमीत आगामी काळात युद्धपातळीवर विकास कामे हाती घेण्यात येणार आहेत. शहापूर मुक्तिधाम स्मशानभूमीचा संपूर्ण कायापालट केला जाईल, अशी ग्वाही दक्षिणचे आमदार अभय पाटील यांनी दिली. मंगळवारी शहापूर स्मशानभूमीत नव्याने उभारण्यात येणाऱ्या निवारा, अंत्यदाहिनी शेगड्या आणि चौथऱ्याच्या कामाचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. गेल्या काही महिन्यांपासून शहापूर मुक्तिधाम स्मशानभूमीतील अंत्यदाहिनीवरील पत्रे अत्यंत धोकादायक स्थितीत होते. सदर पत्रे बदलण्याची मागणी सातत्याने करण्यात येत होती. याकडे लक्ष वेधून आमदार अभय पाटील यांनी महानगरपालिकेच्या निधीतून स्मशानभूमीतील निवारा, 4 शेगड्या व प्लॅटफॉर्म नव्याने उभारण्याच्या कामाला मंजुरी मिळवली आहे. त्याचप्रमाणे आता सदर स्मशानभूमीचा कायापालट करण्याची योजना मार्गी लावली आहे. यावेळी सर्वश्री नगरसेवक नितीन जाधव, जयंत जाधव, तानाजी शिंदे, प्रसाद शृंगेरी, मुक्तिधाम सेवा सुधारणा मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत काकतीकर, विजय सावंत यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सदोष सॉफ्टवेअर रद्द करण्याच्या मागणीसाठी अभाविपचे आंदोलन. विद्यार्थ्यांचे परीक्षा अर्ज भरण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सॉफ्टवेअरमधील तांत्रिक अडचणींवर त्वरित उपाय करावा, अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्याकडून करण्यात आली आहे. या संदर्भात बेळगावमध्ये अभाविपच्या वतीने आंदोलन छेडण्यात आले. तसेच या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. यावेळी अभाविपचे महानगर सचिव रवी बोलताना म्हणाले की, UUCMS सॉफ्टवेअरच्या माध्यमातून राज्यातील विविध विद्यापीठात परीक्षा प्रवेशासाठी अर्ज भरले जातात. मात्र या सॉफ्टवेअरमध्ये अनेक तांत्रिक दोष असल्याने विद्यार्थ्यांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. सदर सॉफ्टवेअर तातडीने बंद करण्यात यावे, अन्यथा सुवर्णसौधला घेराव घालण्यात येईल, असा इशारा अभाविपच्या वतीने देण्यात आला आहे. विमा रकमेच्या लोभातून भावानेच केला भावाचा खून. बेळगाव जिल्ह्यातील मुडलगी तालुक्यातील कल्लोळी गावात एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यात एका भावाने आपल्या भावाचा इन्शुरन्सच्या रकमेचा हव्यासापोटी खून केला आहे. या खुनातील 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे.
घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी बसवराज तळवार यांनी आपल्या मोठ्या भावाच्या नावावर 50 लाख रुपयांचे इन्शुरन्स केले होते. आपल्या भावाचे निधन झाले तर इन्शुरन्सची रक्कम आपल्याला मिळेल या हव्यासापोटी त्याने आपल्या भावाला फसवून त्याला विषारी पदार्थ देत अज्ञात ठिकाणी नेऊन त्याचा खून केला आहे. त्याच्यासोबत बापू शेख, इरय्या हडगिनाळ, सचिन कंटेनवर या आपल्या साथीदारांच्या समवेत त्याने ही कामगिरी केल्याचे समजून आले आहे. या खुनानंतर 4 आरोपी कल्लोळी गावातून फरार झाले होते, परंतु घटप्रभा पोलिसांनी मोबाईल टॉवर लोकेशनच्या मदतीने तपास घेत सर्व आरोपींना अटक केली आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांना धक्का बसल्याची चर्चा गावात होत आहे.